नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 4 जुलै 2025च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर खालीलपैकी कोण जगातील क्रमांक 1चा भालाफेकपटू ठरलेला आहे? तर नीरज चोप्रा. यानंतर रग्बी प्रीमियर लीग 2025ची पहिली आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आलेली होती, ज्याचे विजेतेपद चेन्नई बुल्सने जिंकले आहे? तर मुंबई. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती कंपनी 15 गिगावॅट अक्षय ऊर्जा मिळवणारी पहिली भारतीय कंपनी नुकतीच बनलेली आहे? तर अदानी ग्रीन ही. यानंतर केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे म्हणजेच CBDT चे अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर रवी अग्रवाल यांची. यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अलीकडेच हळद बोर्ड मुख्यालयाचे नुकतेच उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले? तर निजामाबाद या ठिकाणी. यानंतर तेलंगणामध्ये अलीकडेच झालेल्या औषध कारखान्यातील स्फोटामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना पंतप्रधानांनी एकूण किती भरपाई जाहीर केलेली आहे? तर 2 लाख रुपये. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 7वा, तर निपाह विषाणूचा जलद शोध घेण्यासाठी कोणत्या संस्थेने पोर्टेबल टेस्ट किट विकसित केलेली आहे? तर NIV Pune. यानंतर US Open BWF World Tour विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय नुकताच कोण बनलेला आहे? तर आयुष शेट्टी. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 9वा, तर कोणत्या दोन देशांमध्ये शांतता करार झालेला आहे? तर कांगो आणि रवांडा या. यानंतर कालचा 10वा आणि शेवटचा प्रश्न होता आपला, तर आदी कर्मयोगी कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाने नुकताच सुरू केलेला आहे? तर आदिवासी मंत्रालयाने. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिलाच प्रश्न असणार आहे, तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या ठिकाणी आयुष विद्यापीठाचे उद्घाटन केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोरखपूर या. कोणत्या? तर गोरखपूर या. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी महारठ गुरु गोरखनाथ आयुष विद्यापीठ गोरखपूर उत्तर प्रदेश येथे उद्घाटन केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे दुसरा, तर खालीलपैकी कोण क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपामध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू नुकतीच ठरलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए स्मृती मानधना ठरली आहे. कोण आहे तर स्मृती मानधना. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर स्मृती मानधना ही क्रिकेटच्या तिन्ही स्वरूपामध्ये शतक करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू नुकतीच ठरलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025 नुसार आपल्या भारताला कोणते स्थान मिळालेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, आपल्या भारताला तृतीय स्थान मिळालेले आहे. कितवे तर तिसरे. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, हुरुन ग्लोबल युनिकॉर्न इंडेक्स 2025 मध्ये भारत 64 अब्ज डॉलर्सच्या स्टार्टअप्स मूल्यांसह तिसऱ्या क्रमांकावर आहे, जे स्टार्टअप इकोसिस्टममध्ये त्याचा वाढता जागतिक प्रभाव दर्शवते. यानंतर महत्त्वाची टीप देखील पाहूयात आपण या ठिकाणी. तर अमेरिका 758 युनिकॉर्नसह जगातील एकूण संख्येच्या जवळपास निम्म्यामध्ये आहे. तर अव्वल स्थानामध्ये आहे अमेरिका. तर गेल्या वर्षी 55 नवीन युनिकॉर्न जोडले गेलेले आहेत. यानंतर जगातील 10 सर्वात मौल्यवान युनिकॉर्नपैकी 6 युनिकॉर्न अमेरिकाकडे आहेत. सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न असणार आहे चौथा. तर सागरी संबंध मजबूत करण्यासाठी पहिला आसियान भारत क्रूज संवाद कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, चेन्नईमध्ये. कोठे तर चेन्नईमध्ये. तर यानंतर सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रादेशिक संपर्क आणि पर्यटन वाढवण्याच्या दृष्टीने एक ऐतिहासिक पाऊल उचलत आपल्या भारताने 1 जुलै 2025 रोजी चेन्नई येथे पहिल्या आसियान भारत क्रूज संवादाचे आयोजन केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतातील पहिले लाकडी गुरुद्वारा कोणत्या राज्यात बांधले गेलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पंजाब या. कोणत्या तर पंजाब या. यानंतर याविषयी शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर हे आपल्या भारतातील पहिले पूर्णपणे लाकडी गुरुद्वारा म्हणून उदयास आलेले आहे, जे आपल्या भारतातील पंजाब राज्यातील फाजिल्का जिल्ह्यामध्ये आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे बातम्यांमध्ये का आहे? तर हे आपल्या भारतातील पहिले लाकडी गुरुद्वारा आहे, जे शाश्वत आणि पर्यावरणपूरक विदेशी देवदार लाकडापासून बनवले आहे. तर त्याच्या स्थापत्यकलेमुळे आणि आध्यात्मिक महत्त्वामुळे त्याला राष्ट्रीय कीर्ती मिळालेली आहे. यानंतर स्थानिक धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि सामुदायिक ऐक्याला प्रोत्साहन देण्यासाठी हे एक महत्त्वाचे साधन बनले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पंजाबविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर पंजाबची राजधानी आहे चंदीगड. सध्याचे मुख्यमंत्री भगवंत मान आणि सध्याचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे सहावा. तर पेतोंगतार्न शिनावात्रा यांना अलीकडेच पंतप्रधान पदावरून काढून टाकण्यात आलेले आहे. तर त्या कोणत्या देशाच्या महिला पंतप्रधान होत्या? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, थायलंडच्या होत्या त्या. कोणत्या तर थायलंड.
यानंतर याविषयी शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर कंबोडियाचे माजी पंतप्रधान हुन सेन यांच्याशी लीक झालेल्या फोन कॉल्सची चौकशी होईपर्यंत थायलंडच्या संवैधानिक न्यायालयाने पंतप्रधान पतोंगतार्न शिनावात्रा यांना पदावरून निलंबित केलेले आहे. तर थायलंडविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर थायलंडची राजधानी आहे बँकॉक, चलन आहे थाई बात आणि अधिकृत भाषा आहे थाई. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 7वा. तर एल्ब्रस पर्वतावर चढाई करणारा सर्वात तरुण गिर्यारोहक नुकताच कोण ठरलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तेगबीर सिंग ठरलेला आहे. कोण? तर तेगबीर सिंग. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 6 वर्षाचा तेगबीर सिंग हा युरोपातील सर्वोच्च शिखर माउंटेन एल्ब्रस सर करणारा सर्वात तरुण गिर्यारोहक ठरलेला आहे. तर यापूर्वी हा विक्रम वाघा कुशाग्राच्या नावावर होता, तो 7 वर्ष 3 महिन्यांचा होता. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 8वा. तर जागतिक क्रीडा पत्रकार दिवस 2025 कोणत्या तारखेला साजरा केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, दिनविशेषवर हा प्रश्न आहे, सर्वांनी प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 2 जुलै या दिवशी. केव्हा? तर 2 जुलै या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर 2 जुलै रोजी साजरा होणारा जागतिक क्रीडा पत्रकार दिन 2025 हा पत्रकार, लेखक, समालोचक आणि छायाचित्रकारांना जागतिक श्रद्धांजली आहे, जे खेळांबद्दलच्या आपल्या समजुती आणि भावनांना आकार देत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, जुलै 2025 मधील महत्त्वाचे दिवस आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर 1 जुलै रोजी राष्ट्रीय चार्टर्ड अकाउंट दिवस म्हणजे CA दिवस साजरा करण्यात आला. यानंतर GST दिवस देखील साजरा करण्यात आला आणि SBI स्थापना दिवस देखील साजरा करण्यात आला. केव्हा? तर 1 जुलै रोजी. आणि विद्यार्थी मित्रांनो, SBI ची स्थापना केव्हा झाली? तर 1 जुलै 1955 मध्ये झाली आणि राष्ट्रीय डॉक्टर दिवस देखील 1 जुलै रोजी साजरा करण्यात आलेला आहे. यानंतर 2 जुलै रोजी जागतिक क्रीडा पत्रकार दिवस साजरा करण्यात आला. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे 9वा. तर भारतीय खेळाडू आयुष शेट्टी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर त्याने US open 2025 चे विजेतेपद नुकतेच पटकावले आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बॅडमिंटन. कोणत्या? तर बॅडमिंटन. तर यानंतर शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय खेळाडू आयुष शेट्टी हे बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहेत. तर ते सध्या पुरुषांच्या सिंगल इव्हेंट्समध्ये खेळतात आणि भारतीय बॅडमिंटन संघामध्ये एक उभारता तारा देखील ते आहेत. यानंतर 10वा प्रश्न, तर आपल्या भारताने वर्ल्ड मिलिटरी शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कांस्य पदक जिंकले आहे आपल्या भारत देशाने. कोणते? तर कांस्य पदक. तर यानंतर शॉर्टमध्ये सर्वांनी याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारतीय नौदलाचे MCPO Omkar Singh यांनी नॉर्वेतील एल्व्हरम येथे 23 ते 29 जून 2025 मध्ये झालेल्या 55वी CISM world military shooting चॅम्पियनशिपमध्ये 25 metre centre fire पिस्तूल इव्हेंटमध्ये कांस्य पदक पटकावले आहे. तर ही आपल्या भारतासाठी या स्पर्धेतील ऐतिहासिक पहिली पदकाची कामगिरी ठरलेली आहे. यानंतर 11वा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न. आज आपण एक प्रश्न एक्स्ट्रा घेतलेला आहे, सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. तर कोणाच्या हस्ते रेल वन ॲप लॉन्च करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते. कोणाच्या? तर अश्विनी वैष्णव यांच्या. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, रेल वन ॲपचे उद्घाटन केंद्रीय रेल मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी केलेले आहे. तर हे ॲप 1 जुलै 2025 रोजी ध्रुवकस 6 आयोजित कार्यक्रमामध्ये CRIS म्हणजे सेंटर फॉर रेल्वे इन्फॉर्मेशन सिस्टमच्या 40व्या स्थापना दिनानिमित्त न्यू दिल्ली येथे लॉन्च करण्यात आलेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोण जगातील क्रमांक 1चा भालाफेकपटू ठरलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.